श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या जीवनात जेव्हा दुःख येतं, संकट येतात, तेव्हा आपण कोणाला तरी हाक मारतो. काही जण देवाला, काही आईला, तर काही कुणालाही नाही. पण मला जेव्हा आयुष्याच्या वळणावर आधाराची गरज होती, तेव्हा एकच नाव माझ्या हृदयातून आलं, ओम श्री स्वामी समर्थ. लहानपणी आपण स्वामींबद्दल ऐकतो, त्यांच्या कथा ऐकतो, त्यांचं स्मा नामस्मरण करतो, पण खरी ओळख होते ते दुःखाच्या काळात. तेव्हा कळतं की स्वामी हे फक्त दैवत नाहीत, तर एक जिवंत आधार आहेत. ते आपल्याला फक्त भजनी कीर्तनात भेटत नाहीत, तर आपल्या मनाच्या आत खोलवर भेटतात. माझ्या जीवनातही अडचणी आल्या. कधी संसारातली दुःख, कधी लोकांची नावे, कधी स्वतःची चूक, कधी अपयश. मन खचून जायचं. कधी वाटायचं, आता मला काही जमणार नाही, मी एकटी आहे. पण त्या काळात स्वामींनी मला जाणवून दिलं, तू एकटी नाहीस, मी आहे तुझ्या पाठीशी. कधी एखाद्या स्वप्नातून, कधी एखाद्या माणसाच्या शब्दातून, कधी एखाद्या चमत्कारातून स्वामींनी दाखवलं की ते आपल्याला सोडून जात नाहीत. मित्रांनो, जेव्हा संकटाचं ओझं खूप जड झालं होतं, तेव्हा मी स्वामींच्या सेवेत आले. त्या दिवशी मन मोकळं करून रडले, स्वामी मला वाचवा, मी थकले आहे. आणि काय आश्चर्य, मन अचानक हलकं झालं. डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण मनात शांतता भरली. तेव्हा जाणवलं, स्वामी माझ्यासोबत आहेत. तेव्हापासून प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात मला जाणवतं, जेवणात मी बसले तर ते माझ्यासोबत आहेत, रस्त्यावर चालले तर ते माझं रक्षण करतात, रडलं तर ते डोळे पुसतात, हसलं तर ते हसतात. आज मी फक्त त्यांना आभार मानायला आले आहे. माझं आयुष्य तुम्ही बदललं, माझ्या घरात सुख शांती आणली, माझ्या मनाला बळ दिलं, निराशेच्या अंधारातून आशेचा किरण दाखवला. आज मी म्हणते, धन्य तो दिवस ज्या दिवशी मी तुमच्या सेवेत आले, धन्य तो क्षण ज्या क्षणी मी तुमचं नाम घेतलं, आणि धन्य हे जीवन जे तुम्हाला अर्पण झालं.
मित्रांनो, Swami समर्थाचं एक वचन आहे, धीर धर बाळा, श्रद्धा ठेव, मी आहे तुझ्या पाठीशी. हेच वचन माझ्या जीवनाचं बळ बनलं. आज मी सांगते, संकट येतील पण हार मानू नका. दुःख येईल पण आत्महत्या करू नका. मार्ग बंद वाटेल पण स्वामींचं नाव घ्या, मार्ग नक्की खुला होईल. स्वामींची सेवा, स्वामींचं नामस्मरण, स्वामींच्या चरणी अर्पण केलेला प्रत्येक क्षण आपल्याला जन्मोजन्मी सुखी करतो. स्वामी, तुमचं आभार मानताना माझं मन भरून येते. आज मी संसारात आहे. माझ्या मुलांच्या गोड हसण्यात मला तुमची छबी दिसते. पूर्वी किती संकट, किती अश्रू, पण आज माझं कुटुंब तुमच्या कृपेने आनंदी आहे. माझ्या संसाराला तुम्ही स्थिर केलं, माझ्या लेकराला सुरक्षित ठेवलं. कधी मी हरवल्यासारखे वाटायचं, तुम्ही हात धरून परत मार्ग दाखवलात. स्वामी, जर तुम्ही नसतात तर माझं आयुष्य असंच कोलमडलं असतं. माझ्या संसाराला प्रत्येक श्वास, माझ्या लेकराचा प्रत्येक आनंद, माझ्या प्रतीचं प्रत्येक हास्य, हे सगळं तुमच्यामुळेच शक्य झालं आहे. आज मी ज्या सेवेत उभी आहे त्या सेवेत येण्यामागे तुमचंच मोठं बळ आहे. स्वामी, तुमचं ऋण फेडायला मी कोण आहे? पण माझ्या संसारातल्या प्रत्येक क्षणाला तुमचं नाम घेऊनच धन्य करेन. म्हणून आज मी हृदयापासून म्हणते, स्वामी, तुमचं ऋण फेडणं शक्य नाही. तुमच्या सेवेत आले हीच माझी खरी कमाई. आभार स्वामी, आभार. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात खचला असाल तर एकदा मनापासून स्वामींचे नाव घ्या, विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुम्हाला नक्की आधार देतील. श्री स्वामी समर्थ.